तर आजच्या व्हिडिओजमध्ये आपण ह्या टाईपचे सुंदरसं नवीन कलेक्शन दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. वर बघू शकता, हे टोटली हँडमेड आहे. जर का तुम्ही ह्या टाईपचं फॅन्सी कलेक्शन जे दाखवतोय मी, या टाईपचं जर का कलेक्शन बघत असाल तर ट्वेंटी नाईन रुपीज पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. पण तुम्ही आमच्याकडे घेऊन जाऊन तीनशे साडेतीनशेला तुम्ही विकू शकता. तर तुम्ही एक अंदाज लावू शकता होलसेल रेट काय असणार आहे.
ओके.
बरोबर, आपण व्हिडिओमध्ये भरपूर सारे ऑफर्स ठेवलेले आहेत, तर व्हिडिओ स्क्रोल न करता पूर्ण व्हिडिओ पहा, कारण की आपण ऑफर जी काय आहे ती लास्टला सांगितलेली आहे.
शॉपचं लोकेशन बघून घेऊया. ही आहे मीरा दातार गली, रविवार पेठ, पुणे येथे आपण आहोत आणि कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या शॉपला भेट दिलेली आहे.
आहेत आणि सातारला त्यांचं स्वतःचं इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे. अं, दीदी, किती वर्षापासून तुम्ही आपले फॅमिली मेंबर्स आहात या शॉपचे?
हा, नमस्कार. अ, मी दोन वर्ष झाली अ, इथून शॉपिंग करते. अ, एकंदरीत रिझल्ट खूप छान आहे तिथले. कस्टमरची म्हणजे तक्रार नाही आहे काही. सर्व्हिस अगदी छान आहे, व्यवस्थित ट्रीट करतात. <laughs> हां, व्हरायटी पण अवेलेबल आहे भरपूर.
Okay, thank you. Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठमध्ये असलेल्या कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या शॉपला परत एकदा भेट दिलेली आहे. तर लवकरच सणसूद चालू होतील, नवीन नवीन व्हरायटी आपण घेऊन आलेलो आहोत. आतापर्यंत दिलेल्या प्रतिसादासाठी मी सर्वांचे आभार मानते. आणि आपले आता आपण काय व्हरायटी कव्हर करणार आहे, सुरुवात काय असणार आहे?
आज आपण टोटली एकदम जे गोल्डमध्ये जे नवीन लेटेस्ट व्हेरायटी जे चालते, आम्ही ने पण बघतो की भरपूर सारे महिले या टाईपचे असे वन ग्राम किंवा गोल्डमध्ये असे या टाईपचे मंगळसूत्र तयार करून घेतात जे गोल्डमध्ये असतात. तर तुम्ही बघू शकता इथले बॉल्स वगैरे आम्ही ओरिजिनल यूज केलेले आहे जे काही ब्रासमध्ये, आणि आमचं सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग तुम्ही बघू शकता. टोटली या टाईपचं आमचं सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग असणार आहे. आणि रेटचं जर का तुम्ही बोलत असाल तर आमच्यासारखे रेट तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. अगदी मॅन्युफॅक्चरिंग, जर का कोणाचं एखादा मॅन्युफॅक्चर तुमचं होलसेलचा वगैरे बिझनेस असेल, तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही भागातून जर का बघत असाल आणि तुमचा जर का होलसेल व्यवसाय असेल तर आम्ही होलसेलसाठी तुम्हाला माल देणार आहे अगदी मॅन्युफॅक्चरिंग प्राइसेसमध्ये. तुम्ही डिझाईन्स बघू शकता. हे सर्वात मेन गोष्ट म्हणजे लोक छत्तीस इंच म्हणतात पण छत्तीस इंच लेंथ देत नाही. तर हे तुम्ही हाईटचं जर का बोलत असाल तर तुम्ही बघू शकता, आम्ही पूर्ण छत्तीस इंच तुम्हाला मोजून दाखवू शकतो, पूर्ण छत्तीस इंच हाईट देणार आहे. आणि यामध्ये आपण हायड्रोज यूज केलेत, एकदम नवीन व्हेरायटी. या टाईपचं कलेक्शन पूर्ण महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत कोणी बनवलेलं नाहीये. आणि ह्यांची रेट्स जर का तुम्ही बोलत असाल तर फक्त आपल्याकडे एकशे चाळीस एकशे वीस रुपयापासून चालू आहे. वन ट्वेंटी रुपीज पासून सुरुवात अशी लॉंगमध्ये मंगळसूत्रांची.
अच्छा.
फक्त दोनशे सॉरी पाच पदर आहे, दोनशे चाळीस रुपयाला पाच पदर. मार्केटमध्ये तुम्ही जर का बघत असाल तर पाच पदराचा रेट तीनशे प्लस असतो होलसेलमध्ये.
ओके.
आपण डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेट देणार आहे, कारण की आपण स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत. आणि तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये चांगली चांगली वस्तू द्यायचा प्रयत्न करणार. हे सगळे गॅरंटेड मटेरियल आहे. तुमचा एखादा पीस समजा ह्या मालामधलं खराब झाला तर तुम्हाला रिप्लेसमेंट पॉलिसी आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बिंदास्त फक्त विका, दुकान आपला फुल सपोर्ट असणार आहे तुम्हाला.
ओके. ओके.
तर आता हे नथ आपले व्हरायटी आहेत साधारण
मॅडम दोन हजार म्हणू शकता. एका बॉक्समध्ये भरपूर सारे डिझाईन्स मिक्स ठेवलेत. एका डिझ हा एका बॉक्समध्ये तुम्ही बघत असाल तर चाळीस पन्नास डिझाईन्स मिक्स असतात.
मिक्स आहेत. ओके.
येस.
आणि क्वालिटी प्रत्येकाची अशी वेगवेगळी युनिक असणार आहे. तुम्हाला मोती हवे तर मोतीमध्ये बघा आणि सायझेस पण हवे तसे मिळणार आहे. आता हे बघा, हा अशा पद्धतीची नथ आहे, ज्याला स्क्रू.
हे जे सोन्यामध्ये जे सोनं जे विकतात या टाईपचा माल होलसेलमध्ये कुठेच अवेलेबल नसतो.
हा
भरपूर साऱ्या गिरायकांची डिमांड असते, पण या टाईपचा माल कुठे मिळत नसतो.
ओके.
त्यासाठी आज मी खास कव्हर करतोय.
अच्छा
याच्यामध्ये तारवाली पण जाते आपल्याकडे, ॲज वेल एज स्क्रूवाली पण आहे.
अच्छा ओके.
तर जेवढे डिझाईन्स वगैरे भरपूर सारे.
आणि सिंगलची रिक्वायरमेंट नाही करायची, कारण की आपलं हे होलसेल शॉप आहे. खूप जणांना असं वाटतं की नाही काही ह्या रेंजमध्येच तुम्हाला रेट सिंगलचे पण मिळतील, तर आपलं होलसेल शॉप आहे. तुमचा बिझनेस असेल तर नक्कीच तुम्हाला इथं सपोर्ट मिळणार आहे. सुरुवात करायची असेल तर नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.
तर नथीमध्ये बघत असाल तर आपल्याकडं सगळं युनिक कलेक्शन आहे. या टाईपचं कलेक्शन तुम्हाला होलसेलमध्ये कुठेही मिळणार नाही आहे, फक्त कृष्णा इमिटेशन. कारण की हे आपण ओरिजिनल सगळे एडी स्टोन्स वगैरे यूज करतो, तुम्ही बघू शकता.
ओके
केम्पो स्टोन्स वगैरे टोटली ओरिजिनल आहे. फिनिशिंग वगैरे जर का तुम्ही बघत असाल तर एकदम रिच अँड रिअल गोल्ड सारखी फिनिशिंग आहे. एकदम फॅन्सीमध्ये न्यू नथ आहे. ही नथ लावल्यानंतर एवढी सुंदर दिसणार तुम्ही बघू शकता. अगदी डिफरंट पॅटर्न आहे. मार्केटमध्ये या टाईपचा अजून पॅटर्न लॉन्च झालेला नाही आहे. हँडमेड नथचं जर का तुम्ही बोलत असाल तर कृष्णा इमिटेशनमध्ये हँडमेड नट्समध्ये लगभग दोन ते अडीच हजार डिझाईन्स आपल्याकडे रेडी आहे.
ओके
हे ओरिजिनल जे फोटोशूटसाठी वगैरे जे चालतात तुम्ही बघू शकता. मी थोडकासा क्वालिटी दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, हे ओरिजिनल रुबीज आहे जे गोल्डमध्ये यूज होतात.
ओके
हे जे कुंदन आहे, पाची कुंदन आहे, तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता. हे टोटली हँडमेड आहे. एक पीस बनवायला दोन ते अडीच दिवस जातात, कारण की टोटली तारेमध्ये ओन बनवला जातो, हँडमेड पीस असतो.
ओके. अच्छा.
आणि या टाइप्स फिनिशिंग आणि याच्यामध्ये डिझाईन्स तुम्ही बघत असाल तर भरपूर सारे आपल्याकडे डिझाईन्स अवेले अवेलेबल आहे.
आणि फिनिशिंग भरपूर आहे त्याला.
याच्यामध्ये मोत्यामध्ये, नाजूकमध्ये वगैरे सगळा युनिक माल. तुम्हाला काहीतरी न्यू स्टार्टअप करायचं आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये भरपूर सारे दुकान असतात, पण तुम्हाला काही कॉम्पिटिशन नको. म्हणजे तुम्हाला जर का वेगळा माल खरेदी करून जर का विकायचा असेल तर तुम्हाला कृष्णा इमिटेशन बेस्ट ऑप्शन आहे. कारण की आपण सगळा जो जेवढा काही माल आहे सगळं आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि डिफरंट डिझाईन्स बनवायचा प्रयत्न करतो,
ओके.
जेणेकरून गिरायकांना नवीन व्हेरायटी बघायला मिळेल आणि रेटही एकदम उत्तम मिळेल.
एवढ्या नथ बघतो आहोत, पण याची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
स्टार्टिंग जर का तुम्ही ह्या टाईपचं फॅन्सी कलेक्शन जे दाखवतोय मी, या टाईपचं जर का कलेक्शन बघत असाल तर ट्वेंटी नाईन रुपीज पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
Okay
Twenty four twenty nine rupees पासून स्टार्ट आहे. तिथून तर जेवढं प्रीमियम हवे तेवढं प्रीमियम अवेलेबल आहे.
okay
साधेवाले आपल्याकडे दहा बारा पंधरा वाले आहे, पण ते व्हिडिओमध्ये दाखवणं काय म्हणजे त्याला व्हॅल्युएबल नाही आहे, कारण की ते सगळीकडे अवेलेबल असतं. पण या टाईपचं कलेक्शन कुठे अवेलेबल नसतं.
okay
त्यामुळे माझी इच्छा की कस्टमरपर्यंत नवीन जो काही स्टॉक आहे मार्केटला कुठे भेटतो ते जाणून घेण्यासाठी आपण जास्तीत जास्त एक्सप्लोर करायचा प्रयत्न करतो.
okay thank you. पण आता आपण इथं कर्णफुलं बघायला सुरुवात केली आहे, कारण की आता लग्न सराई येणार आणि सणवार चालू होतील तर त्यासाठी कर्णफुलं लागतात. तर तुम्हाला कर्णफुलांमध्ये बघा आहोचं कर्णफुल पण इथं आपल्या इथं अवेलेबल आहे. सुंदर सुंदर कर्णफुलं आहेत. सर थोडीशी माहिती द्या आपल्या व्ह्युअर्सला.
हे हँडमेड कर्णफूल जे मी दाखवायचा प्रयत्न करतो हातामध्ये, तुम्ही बघू शकता. हे हँडमेड जे असं हे तुम्ही बघत असाल तर इंस्टाग्रामवरती वगैरे ऑनलाईन भरपूर सारे जागी हे प्लॅटफॉर्मवरती सेल आउट होतात. तुम्हाला माहिती असेल तर यांचे प्राइजेस ऑनलाईनसाठी असते दोन हजार, अडीच हजार.
ओके
भरपूर सारे कस्टमर जे आता व्हिडिओज बघतात आणि ऑर्डरही केला असेल तर तुम्ही दोन अडीच हजारला जे जे कर्णफुलं जे होलसेलमध्ये तुम्हाला ब्राईडसाठी हवे किंवा तुम्हाला फोटोशूटसाठी हवे ते फक्त तुम्हाला या टाईपचे हँडमेड जे कर्णफुल आहे ते तीनशे चारशे रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
ओके ओ
ह्याच्यात जसे प्रीमियम घ्याल तसे प्रीमियम तुम्हाला कर्णफुल येतील.
ओके
रेग्युलरमध्ये तुम्ही जर का कर्णफुलं बोलत असाल तर आपल्याकडे वन एटी पासून सुरुवात आहे.
ओके.
ओरिजिनल कर्णफुल तुम्हाला वन एटी पासून सुरुवात आहे. तुम्ही फिनिशिंग वगैरे जर का बोलत असाल तर तुम्हाला एकदम ओरिजिनल येणार आहे. एडी स्टोन्स वगैरे तुम्हाला ओरिजिनल येणार आहे. यामध्ये
वाव, त्याला चेन पण आहे मोत्याची वर.
क्वालिटीवर तुम्ही बघू शकता. प्रत्येक डिझाईन्सला आपण मागं वेल दिलेली आहे, म्हणजे समजा कानावरती जास्त लोड पडणार नाही किंवा हा झुकणारही नाही, त्यासाठी back साईडला ह्याला कानाच्या भोवती याला फिरवून असं बॅक साईडला याला लुक हुक करू शकता तुम्ही.
Okay ओके
फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता टोटली एडी स्टोन्समध्ये. तुमची एखादी गोल्डची वगैरे एकदम प्रीमियम ज्वेलरी असेल तर त्यासोबत मॅच होणार आहे.
ओके.
त्याचबरोबर आम्ही एक न्यू प्रोडक्ट लॉन्च केलं, तुम्ही बघू शकता की डायरेक्ट वेल आहे, इयर कफ नाही तर फक्त वेल आहे, डायरेक्टली असं या साईडला असं अटॅच होते. एकदम न्यू आणि युनिक डिझाईन्स आहे.
ओ
हे सध्या आपण न्यू बनवलेले आहेत. मी ॲक्च्युली साऊथच्या एका गोल्डच्या स्टोअरमध्ये हे बघितलं होते ऑनलाईन की ते या टाईपचे कर्णफूल गोल्डमध्ये बनवतात ते.
ओके ओके
त्यानेच मला विचार आला की आपण इमिटेशनमध्ये या टाईपचे डिझाईन्स आपण प्रिपेअर करू शकतो आणि भरपूर सारा विकू शकतो.
ओके
तर यातही ग्राहकांचं भरपूर सारं प्रेम मिळालेलं आहे आपल्याला. नवीन नवीन डिझाईन्स भरपूर रन होतात ते, कारण की मार्केटमध्ये या टाईपचे डिझाईन्स कुठे अवेलेबलही नाही आहे आणि अवेलेबल झाले तरी मेन मुद्दा म्हणजे की होलसेल रेट्समध्ये नाही आहेत.
ओके.
तर आपण दोन्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेट्समध्ये.
सुंदर. आणि आपल्याकडं प्रत्येक जो कर्णफूल आहे त्याच्यामध्ये आपल्याकडं भरपूर क्वांटिटी आहे, म्हणजे तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटी रेटमध्ये आपल्याकडे असे बॉक्स टू बॉक्स असतात, आपल्याला हवे तसे कर्णफुलं उपलब्ध आहेत. म्हणजे बिझनेससाठी तुम्ही घेऊन जाणार असाल तर तुम्हाला एक एक पीस दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस कितीही घेऊन जाऊ शकता.
यात आमच्याकडे सुंदर सुंदर फिनिशिंगही तुम्ही बघू शकता, ही क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम ओरिजिनल येणार आहे टेम्पल मॅटमध्ये.
वाव,
या टाईपचे कर्णफूल तुम्ही आमच्याकडे घेऊन जाऊन तीनशे साडेतीनशेला तुम्ही विकू शकता. तर तुम्ही एक अंदाज लावू शकता होलसेल रेट काय असणार आहे.
ओके,
आणि हे ओरिजिनल तुम्हाला मॅटमध्ये मिळणार आहे प्रीमियम क्वालिटीमध्ये.
खूप सुंदर आहे.
आता इथं आपण बघा सुंदर सुंदर कोल्हापुरी साज बघतोय आणि हे ट्रेडिशनल डिझाईन मध्ये असलेली ज्वेलरी आहे. यामध्ये तुम्ही बघताल तर तुम्हाला लेंथ पण वेगवेगळी मिळणार आहे आणि पॉलिश पण वेगवेगळं हवं असेल तर तसं उपलब्ध आहे. म्हणजे इथं तुम्हाला तांब्याच्या कलरचं म्हणजे कॉपर कलर मध्ये आहे, गोल्डन कलर मध्ये आहे आणि डिझाईन्स मध्ये पण तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल इथे.
राईट.
यानंतर तुम्हाला पदर हवे असतील, म्हणजे आता सध्या दोन पदराची फॅशन परत चालू झालेली आहे. दोन पदरामध्ये पण तुम्हाला पॅन्डल नको असेल, प्लेन हवं असेल तर प्लेन मध्ये सुद्धा आहे. तर याची रेंज काय असणार आहे आणि व्हरायटी कोणती असणार आहे सर?
कोल्हापुरी साजमध्ये मिनिमम आपल्याकडे वन एटी टू ट्वेंटी पासून स्टार्ट आहे. हे जे काही आपण दाखवते टोटली प्रीमियम कलेक्शन आपण दाखवायचा प्रयत्न करतोय.
Okay ओके
याच्यामुळे कलर व्हरायटी जर तुम्ही जसं बोललं तसं आहेच, परंतु तुम्ही इथंही बघू शकता एखादी व्हरायटी तुम्हाला समजा गोल्डमध्ये हवी असेल त्यातच सेम आपल्याकडे गेरूमध्ये अवेलेबल आहे. गेरू म्हटलं तर आपले समजा एखादे तुमचे गोल्डचे दागिने तर त्याच्यासोबत एक्झॅक्टली मॅच होणारे प्लेटिंग असणार आहे.
okay
सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंग आहे गेरूमध्ये. आणि आता आजकाल जर का तुम्ही फोटोशूट वगैरे जर का तुम्ही म्हटलं किंवा रेंटेड जर का तुमचा बिझनेस स्टार्टअप करायचा असेल तर त्याच्यामध्ये ह्या टाईपचे साजचं भरपूर डिमांड आहे.
okay अच्छा.
मार्केटमध्ये या टाईपचे साजचं ऑनलाईन दोन दोन हजार रेंट घेतात, तुम्हाला माहीतच असणार आहे.
ओ
तर ह्या टाईपचे टोटल साज आपल्याकडे अवेलेबल आहे. रेंज बोलत असेल तर रेंज आपल्याकडे प्रीमियम क्वालिटी चारशे पाचशे रुपयापासून सुरुवात होते. रेग्युलर क्वालिटी असेल तर वन एटीपासून सुरुवात होते.
ओके.
आणि याच्यामध्ये तुम्हाला लटकन विदाऊट लटकन असे भरपूर सारे वेगवेगळे व्हरायटीज मिळणार आहे. ते आपण छोटीशी एक झलक दाखवायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही स्टोअरला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ह्यापेक्षाही जास्ती अधिक अधिकपेक्षा अधिक व्हरायटी दाखवायचा प्रयत्न करूया.
तर आता आपण इथे आलेलो आहोत सेकंड फ्लोअरला. तर
आता सध्या वटपौर्णिमेचा सण जवळ येतोय, तर त्यासाठी आपण एक ऑफर ठेवली आहे इंस्टाग्रामवरती. तर ती ऑफर तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता की ऑफर काय तुम्हाला समजेल. तर मिनिमम फाय थाउजंडच्या अबोव तुम्हाला शॉपिंग करावं लागणार आहे. आणि ह्या टाईपचं कुठलं एक रॅन्डम तुम्हाला एक आम्ही एक गिफ्ट पॅकेजिंग तुम्हाला सोबत फ्री देणार आहे.
ओके.
तर तुम्हाला कुठल्याही मिनिमम ऑर्डर फाय थाउजंडच्या अबोव तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे करू शकता. जे गिऱ्हाईक आमच्या शॉपपर्यंत नाही येऊ शकत, तर तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ कॉलद्वारे ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला एक पॅकेजिंग हे तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. पण ही ऑफर फक्त वटपौर्णिमेपर्यंतच अवेलेबल आहे.
ओके. अच्छा.
तर टॉप्समध्ये तुम्ही बघत असाल तर आपण डेली यूजसाठी काय आपण न्यू व्हरायटीज लॉन्च केली, ते डेली यूज करा, पॉलिश निघणार नाही, म्हणजे गॅरंटीवाले टॉप्स तुम्ही बघू शकता. की आपण छोटीशी झलक दाखवूया. या टाईपचे वेस्टर्न टॉप्स आपण तयार केलेले आहेत, जे की मुली वगैरे कॉलेज गर्ल्स वगैरे घालू शकतात.
हो,
छोटे वगैरे ज्यांचं कमी वय असेल किंवा जास्त एज असेल चाळीस प्लस, तर तरी तेही या टाईपचे सुंदर असे गोल्डमध्ये जसे बनतात त्याच टाईपचे आपण टॉप्स बनवलेले.
खूप छान आहे.
आणि मेन म्हणजे याचं तुम्हाला मी जसं म्हटलं याचं गॅरंटी मिळणार आहे तुम्हाला. हे टॉप्स डेली यूज करा, यांचं पॉलिश वगैरे निघणार नाहीये. ते बघू शकता छानसे असे टॉप्स आहेत ते.
ओके.
प्रत्येक डिझाईन्स मध्ये सहा सहा कलर्स असणार आहे आपल्याकडे अवेलेबल.
ओके.
जसं हा रुबी कलर आहे, तुम्ही तुम्ही बघू शकता एक्झाम्पल, ह्यामध्ये हे सगळे कलर्स असणार आहे.
हो.
आणि डेली यूज करा, प्लेटिंगवर निघणार नाही. याच्यामध्ये आपल्याकडे लगभग अडीच ते तीन हजार डिझाईन्स आपल्याकडे लॉन्च केलेले आहेत. आणि एकदम लहान मुलींसाठी आपण छान असे फॅन्सी टॉप्स आपण तयार केलेले आहेत.
ओके.
एकदम बारीक designing, same as a gold.
हां.
आणि मायक्रो गोल्ड आहे, प्लेटिंग वगैरे काही जाणार नाहीये.
ओके.
हा एक पार्ट झाला. याच्याच मध्ये आपण एक दुसरं डेव्हलपमेंट केले तर आपण एक फॉर्मिंगचे टॉप्स आहेत.
फॉर्मिंगचे. ओके.
येस, ह्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. पूर्ण पॅकिंग सहित तुम्हाला पण देणार आहे, जेणेकरून तुम्हाला सेलिंग करायला वगैरे तुम्हाला इझिली तुम्ही सेल आउट करू शकता. हे झुमके आहेत, आपण एक ग्राम मध्ये झुमके तयार केलेले आहेत.
हे काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे याची?
एडी टॉप्स मध्ये आपल्याकडे थर्टी फोर्टी पासून स्टार्ट आहे आणि मायक्रो टॉप्स मध्ये वीस पंचवीस पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
ओके. मायक्रो टॉप्स म्हणजे आता आपण दा- बघतोय ते मायक्रो टॉप्स का?
हे हे वाले मायक्रो टॉप्स असणार आहे आपल्याकडे.
ओके.
आणि हे फॉर्मिंग टॉप्स म्हणजे एक ग्रामचे टॉप्स आहे.
अच्छा.
एकशे वीस पासून पुढे स्टार्ट आहे ह्यामध्ये. एकशे वीस पासून जेवढे तुम्ही मोठे घ्याल तेवढी रेंज त्याची वाढते. पण मेन तुम्ही बघू शकता तर याचं सेम ॲज अ गोल्ड तुम्ही फिनिशिंग बघू शकता.
ओके. हम्म.
हा एकदम एक ग्रामचा झुमका आहे. फिनिशिंग तुम्ही बघू शकता तर ह्याला काही म्हणजे इमिटेशन कोणी म्हणूच नाही शकणार आहे. अगदी प्रीमियम क्वालिटी आणि एकदम प्रीमियम लुक. यूज करा, हे काळे पडणार नाही. हे मायक्रोवाले, फॉर्मिंगवाले, फॉर्मिंगवाले रिपॉलिशेबल असतात.
ओके.
तोंडावरती नेहमीच कृष्णा इमिटेशन याचं नाव येत असेल, त्याचं कारण आहे की वन ग्रामचा आम्ही महाराष्ट्रात सर्वात टॉपचे मॅन्युफॅक्चरर आहोत. सेकंड थिंग, तुम्ही जर का क्वालिटीचं बोलत असाल तर आमच्यासारखी क्वालिटी तुम्हाला कुठेच मिळणार नाहीये. जर तुम्ही कुठूनही परचेस केलं असेल आजपर्यंत वन ग्राम मॅट ज्वेलरी, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमच्याकडे जे वन ग्राम होतं टोटली बारीक वर्क तुम्ही बघू शकता. जसं सोन्यामध्ये काम केलं जातं, बारीक खाली हायड्रो क्रिस्टल असणार आहे, ते आपण ओरिजिनल वापरतो. म्हणजे कॉस्टिंग कमी करण्यासाठी त्यात पन्नास साठ रुपये फक्त रेट कमी करण्यासाठी आपण एकदम म्हणजे लोकल तरीकेचं मटेरियल वगैरे वापरत नाही. सेकंड थिंग, तुम्ही मटेरियलची जर का फ्लेक्झिबिलिटी बघत असाल तर हा जो मंगळसूत्र तुम्ही फ्लेक्झिबल ते फोल्ड करा, अगदी पूर्ण फोल्ड होईल. म्हणजे फ्लेक्झिबिलिटी तुम्ही बघू शकता, एकदम प्युअर फ्लेक्झिबल येणार आहे.
ओके.
आणि original one gram matte plated आहे. तुम्ही फिनिशिंग बघत असाल तर ओरिजिनल मिळणार आहे तुम्हाला. आणि आमच्यासारखे रेट्स तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. All over India challengeable price असणार आहे. वन ग्राम मॅट मंगळसूत्र या टाईपचे सुंदर सुंदर पेंडंट्स आमच्याकडे फक्त फक्त तीनशे नव्वद चारशे वीस रुपयापासून स्टार्ट होतात. ऑल ओव्हर इंडियामध्ये चॅलेंज प्राइस असणार आहे. क्वालिटी फुल गॅरंटीड आहे. तुम्ही आमचं कुठलंही मंगळसूत्र दोन हजार अडीच हजारला विकू शकता. जर का तुमचं सोन्याचं दुकान असेल तर तुम्ही दोन अडीच हजारला सहज विका. आमची प्लेटिंगची फुल गॅरंटी आहे. आमचं वन ग्राम मॅट मंगळसूत्राची फुल गॅरंटी. तुम्ही विकल्यानंतर बिंदास्त तुम्ही कलरचं वगैरे काही कंप्लेंट येणार नाहीये तुम्हाला. सहा महिने एक वर्षाची तुम्ही गॅरंटी देऊ शकता. पट्टीमध्ये आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स आहे, पण वेळेची कमतरता असल्यामुळे आपण डिटेलमध्ये दाखवू शकत नाहीये. मागे तुम्ही स्टॉक बघू शकत असाल तर मंगळसूत्रामध्ये तुम्ही कधी दुकानाला व्हिजिट केले दोन ते अडीच लाख पीस तुम्हाला रेडी स्टॉक मिळेल. दोन ते अडीच लाख पीसेस प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला पन्नास पीस शंभर पीस हवे तेवढा स्टॉक तुम्हाला आमच्याकडे रेडी स्टॉक मिळणार आहे.
ओके.
आणि
फक्त इन्क्वायरी करताना आपण करायची होलसेल इन्क्वायरी, सिंगल इथं विकली के.
सिंगल कोणालाही मिळणार नाहीये, फक्त होलसेलमध्ये मिळणार आहे. कमीत कमी तुम्हाला पाच हजारचा स्टॉक घ्यावा लागणार आहे, कंपल्शन आहे. तुम्ही व्हिडिओ कॉल जर का करायचं असेल तर व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आमच्याकडे अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलचे आमचे सिस्टम्स असतात. तुमचं पार्सल प्रॉपरली इथून पॅक होतंय, प्रॉपरली त्याला माल वगैरे प्रॉपरली काउंट होऊन इथून निघतो. म्हणजे काही लोकांना विचार पडतो की आम्ही ऑनलाईन मागवलं काही फ्रॉड नसणार आहे. मग कधी कधी कॉल्स येतात तर ते बेस्ट आहे. तुम्ही कॉल्स आम्हाला करता ते खूप चांगले आहे. तर तुम्ही नेहमी आम्हाला कॉलही केलं पाहिजे, तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे. आमची इच्छा की फर्स्ट टाइम जर तुम्ही स्टोअरला या, पण समजा तुम्ही खूप दूर आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, एमपी आहे, गुजरात आहे, तुम्ही जर का स्टोअरला नसेल येऊ शकत तर तुम्ही ऑनलाईनही माल मागवू शकता व्हिडिओ कॉलद्वारे. ते तुमच्यासाठी आम्ही एक ॲडिशनल फॅसिलिटी केली आहे, तर त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
Thank you sir.
तुम्ही बघू शकता मी सुंदरसे काही नवीन नेकलेसेस तयार केलेले आहे. लहानसं असं नाजूकसं पेंडंट आहे, ज्यांचं काही एज असतं फोर्टी फिफ्टी प्लस, तर तेही अशीच नाजूक आणि सोबर अशी या टाईपची ज्वेलरी तुम्ही घालू शकता. याचबरोबर तुम्हाला यासोबत तुम्हाला कानातले येणार आहे आणि प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला चार चार कलर्स मिळणार आहे. या टाईपचे कॉम्बोज तुम्ही बघत असाल तर आता मार्केटमध्ये फुल ट्रेंडिंग आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चालतात आहे. पण आमची याची प्राइस अगदी मॅन्युफॅक्चरिंग पूर्ण चॅलेंजेबल प्राइस असणार आहे. आमची प्राइस तुम्हाला मार्केटमध्ये कोणी नाही देऊ शकणार. हा जो पीस आहे फक्त फाय सेव्हन्टी रुपीज आहे.
Okay
exactly ह्या पीसची प्राइस सांगतो, याच्यामध्ये चारशे रुपयापासून सुरुवात आहे. पूर्ण महाराष्ट्रात सर्वात चॅलेंजेबल प्राइस असणार आहे. हे आमचे प्राइसेस तुम्हाला कोणी नाही देऊ शकणार. या टाईपचे तुम्ही जर का डेलिकेटेड मोतींचे वगैरे जर का सेट बघत असाल तर अगदी तुम्हाला सत्तर रुपये ऐंशी रुपये पासून मिळणार आहे. फक्त एटी रुपीज मध्ये या टाईपचे तुम्हाला सेट्स मिळणार आहे. याच्यामध्ये आपल्याकडे चाळीस ते पन्नास डिझाईन्स आहे. आणि दहा हजाराच्या वरच्या खरेदीवरती आम्ही एक स्मार्ट वॉच गिफ्ट देणार होतो. आम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये बोललो होतो की आम्ही एक ऑफर ठेवली आहे. ती ऑफर अशी असणार आहे की तुम्ही दहा हजाराच्या वरच्या खरेदी केली आणि व्हिडिओचा जर तुम्ही आपल्याला रेफरन्स दाखवला आणि आपल्या आयडीला जर का तुम्ही फॉलो केलेले आहे तर तुम्हाला दहा हजारच्या वरच्या खरेदीवरती एक दहा हजार एक स्मार्ट वॉच तुम्हाला गिफ्ट देण्यात येणार आहे. या टाईपचे भरपूर सारे छान छान कॉम्बो सेट्स आपल्याकडे रेडी आहे. हा लॉंग हार आहे, झुमका आहे, याच बरोबर तुम्हाला याचे चोक चोकर येणार आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण सेटच तयार होईल.
यास पूर्ण सेमी ब्रायडल आपण त्याला म्हणू शकतो. रेंटेड स्टोअर साठी हे सर्वात रनिंग वाले डिझाईन्स आहे.
आणि स्टार्टिंग काय असणार आहे यामध्ये?
याच्यामध्ये तुम्हाला बाराशे चौदाशे रुपयाची स्टार्टिंग प्राइस असणार आहे.
म्हणजे अगदीच परवडून जाणार आहे. आणि पॉलिश एकदम परफेक्ट आहे बघा, गोल्ड पॉलिश
येस, तुम्ही डोळे बंद करून हे पीसेस हजार बाराशे रुपये रेंट मध्ये देऊ शकता.
सुंदर आहे, एकदम मस्त आहे. व्हरायटी बघा आपली भरपूर आहे आणि प्रत्येक व्हरायटी युनिक असणार आहे. बरं, ह्याला असं नाही की फक्त हा सेट आहे, ह्याला कानातले आहेत आणि याला मागं चोकर सुद्धा आहे.
चोकर पण येणार आहे तुम्हाला.
पूर्ण भरून जाणार आहे आपल्याला एक ज्वेलरी कव्हर केली की.
तर पूर्ण डिटेल्स मध्ये ज्वेलरी पाहण्यासाठी तुम्ही स्टोअरला व्हिजिट करा, ते बेस्ट ऑप्शन असणार आहे. मी तर जस्ट तुम्हाला पंधरा ते वीस डिझाईन्स दाखवायचा प्रयत्न करतोय, पण आमच्याकडे अडीच ते तीन हजार डिझाईन्स आहे. या टाईपच्या कॉम्बो सेट्स मध्ये box full pack to pack भरून आहे आपल्याकडे. ब्रायडल्स मध्ये तुम्ही बघत असाल तर आपण जस्ट एक रॅन्डमली एक ब्रायडल सेट तुम्हाला दाखवतो. पूर्ण इंडियामध्ये चॅलेंजेबल प्राइस मिळणार आहे तुम्हाला आमच्याकडे. ब्रायडल सेट म्हणजे एवढंच नाहीये, चोकर आहे, मिडल सेट आहे, लॉंग हार आहे, हे इयरिंग्स आहे, कमरपट्टा विथ बिंदी.
वाव,
पूर्ण महाराष्ट्रामध्ये चॅलेंजेबल प्राइस आहे. तुम्हाला ही प्राइस कुठे नाही मिळणार. फक्त चौदाशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे. आणि ब्रायडल्स तुम्ही बघत असाल तर एनी टाइम तुम्हाला हजार दोन हजार व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्याकडे.
ओके, सुंदर व्हरायटी आहे बघा ही.
चौदाशे रुपयापासून पुढे अठराशे, दोन हजार, बावीसशे रुपयामध्ये तुम्हाला एवढे सुंदर सुंदर डिझाईन्स आम्ही जे दाखवणार. एखादे दुकानदार जे हे व्हिडिओ बघतात, जर का तुम्ही मुंबईवरून जर का परचेस करत असाल तर आम्ही तुम्हाला म्हणणार की एकदा फक्त आम्हाला मौका द्या, तुम्ही मुंबई विसरून जाल. म्हणजे तुम्हाला गॅरंटीड आहे, तुम्ही मुंबई विसरून जाल. एक्झॅक्टली हवाला पीस तुम्हाला चौदाशे, पंधराशे, सोळाशे या रेंजमध्ये बसणार आहे फक्त.
ओके.
डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग प्राइस. एवढे सारी ॲसेसरीज कोणी नाही देऊ शकणार. ही वेणी म्हणतो आपण, ब्रोच नऊ पीसेसची वेणी असणार आहे, कमरपट्टा असणार आहे, दोन बाजूबंद असणार आहे, इयरिंग्स, बिंदी, चोकर, मिडल हार आणि लॉंग हार असं पूर्ण ब्रायडल आपण देणार आहे.
बाजू
तर तुम्ही आमच्या स्टोरला व्हिजिट करू शकता. आम्ही जे प्राइसेस देणार आहे ते तुम्हाला कुठेही नाही मिळणार. सेकंड थिंग, क्वालिटीचं बोलत असाल तर आमची क्वालिटी तुम्हाला एकदम बेस्ट क्वालिटी मिळणार आहे, जी कुठेही तुम्हाला मार्केटमध्ये या प्राइसेसमध्ये कुठे अवेलेबल नाही मिळणार. तर नक्कीच व्हिजिट करा आपल्या स्टोरला, कृष्णा इमिटेशन ज्वेलरी, मीरा दातार गली, गुलाबचंद ज्वेलरच्या ऑपोजिट. मार्केटमध्ये भरपूर सारे दुकान आहे कृष्णा आहे, ते आमच्या नाही आहेत, फक्त कृष्णा इमिटेशन हीच आमची शाखा आहे.
Okay, thank you.
धन्यवाद.